लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
बटणं फाडले तुमचे, बटणं फाडले तुमचे. कस काय असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरायला अलाउड आहे, कोणी भरला तरी अशी दमदाटी कस काय चालणार? हा, आमदार जर अशी दमदाटी करायला लागले तर कस काय होणार? हा? फॉर्म भरले साहेब कस काय तुमच्या आयुक्त कार्यालयात जर अशा मारामाऱ्या व्हायला लागले तर कसं होईल?
कारवाई केली, तक्रार दिली आणि मी कारवाई करू.
दिंडोरी लोकसभा निवडणुकीत डमी उमेदवार बाबू भंगरे यांनी तब्बल एक लाख मते घेतली होती. त्यामुळे सर्वत्र तो चर्चेचा विषय ठरला होता. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातही महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या नामसाधर्म्य असलेल्या कोपरगाव येथील किशोर दराडे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने एकच खळबळ उडाली असून त्यातच महायुतीचे उमेदवार किशोर दराडे आणि त्यांच्या समर्थकांकडून कोपरगाव येथील किशोर दराडे नाव असलेल्या उमेदवारास माघार घेण्यासाठी दबाव टाकण्यात येऊन त्या उमेदवारास मारहाण करण्यात आल्यास आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. मात्र विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी कोल्हे यांनी केलेले सदर आरोप फेटाळले आहे. तर कोपरगाव येथील उमेदवार किशोर दराडे यांनी शर्टचे बटन तोडल्याचे मान्य केले असून आपणास कोणी धक्काबुक्की आणि मारहाण केली हे माहीत नसल्याचे त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितले आहे. दरम्यान सदर नाशिक मधील राड्यानंतर कोपरगावात ही घडामोडी घडल्या असून विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या कुटुंबियातील सदस्य व समर्थकांनी कोपरगावात येत उमेदवार किशोर दराडे यांच्या कुटुंबीय व नातेवाईकांची भेट घेतली आहे. यावेळी गर्जे हॉस्पिटल नजीक मोठी गर्दी जमा झाल्याने पोलिसांचाही मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आमदार काळे गटाचे कार्यकर्ते व कोल्हे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता या सर्व राड्यानंतर सदर किशोर दराडे नामक उमेदवार आपली उमेदवारी करतात की नाही हे बघणे महत्त्वाचे ठरणार असून यापुढे व शिक्षक निवडणुकीचे राजकीय वातावरण अधिक तापणार असल्याचे चित्र आहे.
आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता. मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो, परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार, त्यांना धक्काबुक्की होती आहे, त्यांचा चष्मा तुटलेला होता, त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील
कोणावर आरोप कोण करत होते?
विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते. आणि हे खेदजनक आहे. हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते आणि अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना आहे.
एका त्या माणसाच्या जीवाला सुरक्षा आता जीवाला धोका आहे, तुम्ही काही सुरक्षेची मागणी केलेली आहे का किंवा त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी?
नाही, मी मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे. किंबहुना उमेदवार असू, मी असू, गरीबातला गरीब असू, सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे. असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध किंवा अपक्ष निवडणुका होतील, म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
त्यांचा असा आरोप त्यांचा असा आरोप होता की त्यांनी स्वतःनीच बटणं तोडून घेतले.
आता असं मला मी वाटत नाही. हे सगळं राजकीय सावरासावर आहे, कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते, आतून लॉक लावलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आज कोणी बघायला नव्हतं, म्हणून आता ते काही सांगतील, परंतु मला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने
येत्या काही दिवसात पण त्याला त्रास होऊ शकतो, त्याला मारहाण होऊ शकते, तर या दृष्टिकोनातून तुमच्या याला जबाबदार कोण असेल जर असं काही झालं घडलं तर?
निश्चितपणाने ज्यांनी त्याच्यावर दबाव आणला, ज्यांनी त्याच्यावर हा हल्ला केला, तेच लोक याला जबाबदार धरावे असं माझं मत आहे.
तुम्ही तुमचं काय आता भाजपने फॉर्म भेटलाय तुम्हाला, तुम्ही अपक्ष लढणार काय?
नाही, मी अपक्षच उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे, त्याच्यामुळं या निवडणुकीला मी अपक्षच सामोरे जात आहोत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
ते भाजपचं नाही मिळालं तरी आपण.
बाबा आणि किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आलेली
हा.
नाही नाही पण तुम्ही त्यांचे कपडे फाडले, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं.
कोपरगावकरांना. नाही, माझा काय संबंध, माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
कानाखाली मारली असं
हा.
हे जे काय गेलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार, आमचा करायचं काय प्रकार कोल्हेंनी.
कोण कोणी त्याला गाडी टाकून आणलं? हा, पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू, मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
त्यांचा त्याच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणताय की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, मा आमचेच लोक सांगते, त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारलं काय संबंध
नाही नाही त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे,
त्याला काय?
म्हणून मा-
त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही, मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही.
हा.
पाठवतो पाठवतो. इथं थोडासा राडा झालेला आहे.
माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत. मी काही केलंच नाही, नाही मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही.
तुम्ही या ना. जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले?
काय कोण नाही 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 खाली तो येत होता, बबनदासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबला, त्याला माघार घेण्यासाठी.
अर्ज भरला अर्ज भरला मी माझा.
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
हा, परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी थांबलो
पण त्या कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
नाही. कोल्ह्यांना पाहिलं ते बहात्तरपासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची. दराडेंना मत नाही द्या, मला मत नाही दिलं तुमचा ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमची स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी नाही,
तुमचे स्टिकर त्याच्यावर.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे आणि तो गा- गाडी
हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले. हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते. ते आमच्यापेक्षा हा तो आमच्याच नावाचा, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचा त्याचाच प्रचार चालू केला.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे, सगळं तुमची प्रचार नाही नाही तुमचा चि- चि- तुम- ती गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा.
नाही नाही तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
एकही नाही, एकही गाडी नाही आमची. कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक
साहेब, तुमचे स्टिकर
पण ज्या
करा.
होते.
पद्धतीनं ते तिथं असतात,
कोल्हे आता आले, कोल्हे आज माझा फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती. मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
पण
बरं, तुम्ही काही
प्रोसेस
ते तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय, तुम्ही
पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे का?
त्याच्या शर्टाचे
त्याला मारहाण केली.
अजिबात त्यांनी तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोल्ह्याच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
बटणं वगैरे तुटलेले. त्यांनीच कपडे फाडून घेतले मुद्दाम.
तुम्ही तुम्ही काही तक्रार करणार आहात का त्यांच्या विरुद्ध?
अजिबात नाही. भाऊबंदावर कुठे तक्रार करत असता काय?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज पन्नास करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना, तर काय.
हो.
आपण बघतो की.